कार्यक्रम त्याच्यात.
हॅलो गाईज, कसे काय? नमस्कार. तर आज आम्ही दिवाळीचा फराळ बनवत आहोत आणि ते पण ननंदबाईच्या घरी. तर आम्ही आता तास दीड तास झालं बघा फराळाचं बनवतात आणि ते पण बनवतो करंजी, करंजी आणि बेसन लाडू. बेसन लाडूचं बघा इथं पीठ तयार आहे, अजून गरम आहे बघा, हलतंय. आणि इथं चालू आहे करंजी. ननंदबाई ही आमच्या भाचीबाई, मी लाटून देते, त्यांनी भरून देतात आणि ह्यांनी तळतात. करंजी दाखवा हो जरा. बघा करंजी, आणि एवढा डब्बा भरून करंजी केलेत बघा. फक्त असं सेपरेट सेपरेट डब्बा असतात सगळ्या आमचं फराळाचे. तर आता करंजी अजून तिथं पीठ तिंबायला चालू आहे बघा. एवढा बाकूर अजून शिल्लक आहे म्हणून अजून आमच्या ननंदबाई पीठ तिंबायला लागलेत आणि आम्ही लाटायचं बसलेलो. लाटून झाली, धरा हो, भरा एवढा. आता आमची भाचीबाई भरते ती. आणि बाकूर कशाचं केलंय सांगा हो जरा. आबे, तिळाचा बाकूर केलाय बघा. जर तुम्हाला माहीत नसेल तिळाचा बाकूर कसं करते तर ते पण आमची वहिनीबाई रेसिपी सांगतात, सांगा हो.
तीळ भाजायचं, गुळ खिसायचं आणि मिक्स करायचं, मिक्सरला वाटायचं.
हां, पण तीळ चांगलं भाजून घ्यायचं, नाहीतर कडू लागतंय. आणि ही आमचा शितांशू. तू खातो करंजी काय? हा, तुमच्यात काय काय झालं फराळाचं नक्की कमेंट करून सांगा. आमचं तर चालू आहे, तुमचं काय काय झालं नक्की कमेंट करून सांगा.
त्याच्यात पाणी घालायचं.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.
हा.
पण नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना माझ्याकडून हॅप्पी दिवाळी, वहिनीबाईकडून पण हॅप्पी दिवाळी. वहिनीबाई, हॅप्पी दिवाळी म्हणा हो.
हॅपी दिवाळी.
रानू.
दिवाळी.
बाळा, तू म्हण रे मोठ्यानं. अरे लय मोठ्यानं. Happy Diwali, happy Diwali, bye bye.